तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत घणसोलीमध्ये. मला वाटतं खूप फेमस असेल घणसोलीतलं हे. आणि हे लोणी आणि हे डोसे, हा हा एक नंबर लागतंय.
सॉस पण ॲड कर.
नको नको, सॉस नको भाई, अप्रतिम आहे रे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत घणसोलीमध्ये. तर आज आपल्यासोबत आहेत लक्ष्मण, जे की आजच्या आपल्या व्हिडिओचे गेस्ट आहेत. स्वागत आहे लक्ष्मण तुझं. काय बोलतोस?
मस्त, तू कसं आहेस?
एक नंबर, तू कसं आहेस?
मस्त. तर तू आज आलायस घणसोलीमध्ये, तर आपण आज घणसोलीमधले चविष्ट आणि चमचमीत पदार्थ एक्सप्लोअर करूया.
बरोबर.
तर चला मग.
चला मग.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की आहे Bandekar Fast food. तर इथे आपण चायनीज भेल आणि मंचुरियन ट्राय करूया.
चालेल, चला मग जाऊया.
चला.
दादा, एक चायनीज भेळ आणि मंचुरियन ना. खायला? हां.
तर आपली चायनीज भेल आलेली आहे. तर मी तर नेहमीच खातो, पण तू आज पहिल्यांदा आलायस तर तू ट्राय कर, सांग मला कशी लागते.
बरोबर. नक्कीच नक्कीच लक्ष्मण, मी ट्राय करतो. बघताना मी बघू शकतो वरून मंचुरियन पण दिलेत त्यांनी, आपण चायनीज भेळ मागवलेली तरी. आता ही खाऊन बघूया कशी लागते. मस्तच बनवले लक्ष्मण त्यांनी चायनीज भेळ. तो जो शेवचा कुरकुरीतपणा आलाय ना, मस्तच लागतंय. आणि चायनीज भेळची मेन म्हणजे जर चायनीज भेळला टेस्ट येत असेल तर ती म्हणजे ते शेजवान चटणीमुळे. ही शेजवान चटणी छान आहे. जास्त मला वाटतं तिखट नाही बनवलेली त्यांनी. मला वाटतं जर सांगितलं तिखट बनवा तर तिखट पण बनवतील ते लोक. आणि चायनीज भेळबद्दल बोलायचं झालं तर एकच नंबर लागायला लागले. आता मंचुरियन खाऊन बघतो कसं लागतं, बघूया. हा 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 मंचुरियन पण मस्त आहे. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून नरम नरम आहे आणि कोबीची चव लागते खरं तर मंचुरियनमध्ये बघायला गेलं तर.
क्षितिज, तू पाहू शकतो की इथे ना नेहमी गर्दी असते. ही तर गर्दी काहीच नाही आहे. तू थोड्या वेळाने अजून थोडा लेट येशील तर इथे खूप जास्तच गर्दी असते.
बरोबर. अच्छा, नाही तर बघूच शकतो मी. आता पण आपण ऑर्डर द्यायच्या टायमाला खूप गर्दी होती. मला वाटतं खूप फेमस असेल घणसोलीतलं हे.
हो, घणसोलीतला हा खूप फेमस चायनीज भेल आणि मंचुरियनवाला आहे.
हा
तर इथे तू येशील तर नेहमी तुला गर्दी भेटेल. तर क्षितिज, आपली मंचुरियनची प्लेट आलेली आहे.
बरोबर.
मी तर नेहमी ट्राय करतो, तू पण ट्राय कर आणि सांग कसे लागतात.
आता मगाशी चायनीज भेळमध्ये तर मी खाल्ले, मला मस्त लागले, पण हे गरम गरम त्यांनी काढून दिलेत आपल्याला. हे ट्राय करून बघूया कसे लागतात. तू पण खा.
एक नंबर लागते. जसं की मी तुला बोललेलो, सगळ्यात हे शेजवान चटणीचं आहे भाई, मस्तच बनवलं आहे. शेजवान चटणी आहे ना, एक नंबर लागते त्यांची. मंचुरियन पण वरून म्हणजे कुरकुरीत आणि आतून त्याचा नरम नरम कोबीची टेस्ट लागते. तर मित्रांनो, हा जो स्पॉट होता हा नक्कीच माझ्यासाठी ग्रीन सिग्नल होता. ह्याची चायनीज भेळ 20 रुपयाची होती, मंचुरियन पण 20 रुपयाचे होते आणि नक्कीच वर्थ आहेत आणि खूप छान आहेत. तर आता हे संपवतो आम्ही आणि आता तुम्हाला आम्ही पुढच्या लोकेशनला भेटतो. तर चला मग.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपल्या दुसऱ्या लोकेशनला, जे की आहे शेटके बंधू लोणी डोसा. तर मग इथला आपण फेमस लोणी डोसा ट्राय करणार आहोत. तर क्षितिज, आपला लोणी स्पंज डोसा आलेला आहे.
बरोबर.
चला ट्राय करूया.
पहिला लक्ष्मण मी आहे ना असंच खाऊन बघतो. जसं की त्यांनी सांगितलं स्पंज डोसा एकदम नरम आहे स्पंजसारखा. आता आपण चटणीसोबत मी ट्राय करून एकदा बघतो. छान आहे, एकदम तिखट आहे. मला वाटतं बेडगी मिरची ते जसं त्यांनी सांगितलं तिखट पण आहे त्यांच्या चटणीमध्ये. आणि नारळाची चटणी पण एक बाईट घेऊन बघूया. हां, नारळाची चटणी मस्त आहे.
एकदा भाजीसोबत ट्राय कर.
भाजीसोबत तर करतोच मी, तुला कसं वाटतंय?
भाजी तर मस्त आहे.
हां हां हां
भाजी आणि चटणीचा कॉम्बिनेशन तर सुपर्ब लागतोय.
जर आहे ना कॉम्बिनेशन बघायला गेलं तर भाजीसोबत आहे ना एक नंबर लागायला लागला तो.
हा.
आणि जे लोणी आहे ना त्याची पण एक टेस्ट येते, आफ्टर टेस्ट बोलतात ना, तशी लास्टला लोणीची चव लागते.
हा. आणि
आणि जर हे कंबाईन करून जर खाल्लं ना
हा.
अप्रतिम लागते, अप्रतिम.
आणि या लोण्याला सुद्धा चव आहे, जी आपल्या गावच्या साईडला जी टेस्ट येते तशी टेस्ट आहे.
हां, तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, जे लोणी असतं ना, म्हणजे जर त्याला आपलं बोलायचं झालं तर व्हाईट बटर ज्याला बोलतो आपण, जे ताकापासून बनतं, तर त्याला लोणी बोलतात. आणि हे लोणी आणि हे डोसे, हा हा एक नंबर लागतंय. ह्या लोणी डोस्याची प्राइस मला वाटतं 70 रुपये आहे आणि प्राइसच्या हिशोबाने हे 3 डोसे भेटतात, खूप छान आहेत. आणि मी नक्कीच त्याला ग्रीन सिग्नल देईन. तुला काय वाटतं?
बरोबर आहे, ग्रीन सिग्नल.
तर मित्रांनो जर व्हिडिओ बघत असाल आत्तापर्यंत, आत्ता कोपरखैरण्याचा व्हिडिओ देखील आपण एक टाकलेला आहे, तर नक्की तो पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मी एक ऑब्झर्व केलं आहे, तुम्ही सगळे व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब नाही करत आहेत जास्त, तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण हे खाऊया आणि भेटतो मी तुम्हाला पुढच्या लोकेशनला, लक्ष्मण नेल तिथे. तोपर्यंत आम्ही हे संपवतो. तर मित्रांनो आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की पिझ्झा बोट. चला मग.
क्षितिज, तू बाहेर विचारत होता की कोणता पिझ्झा ट्राय करायचा आहे, तर तो पिझ्झा आलेला आहे.
बरोबर.
त्याचं नाव आहे गार्डन डिलाईट निओपॉलिटन. मी तुझ्या एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की तू सानपाड्याला एक पिझ्झा ट्राय केला होता, तो रेग्युलर पिझ्झा होता.
हां,
तर हा पिझ्झा तू ट्राय कर आणि सांग कसा आहे.
आता ट्राय तर करतोच मी. मस्त गरम गरम आहे आणि हा चीज पुल पण आहे चांगलं.
हां हां. हम्म, हम्म,
पिझ्झा जर लक्ष्मण बोलायला गेलं ना, खूप छान आहे.
हम्म.
म्हणजे मला वाटतं त्याचा तो जो हा वाला जो क्रस्ट आहे ना, तो खूप पातळ आहे आणि साईडला त्यांचं जाड आहे आणि क्रिस्पी क्रिस्पी म्हणजे एक असा कुरकुरीत लागतोय तो खूप.
हम्म. हां.
आणि मला वाटतं त्यांनी जे हॅलोपेनोज आणि ते टाकले ना, त्याच्यामुळे एक आंबट चव येते.
हो.
मस्तच लागतोय रे.
हम्म. ऑसम.
लक्ष्मण, रॉ बाईट तर आपण घेतली. मी जरा ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स देखील टाकून आता ट्राय करतोय.
हां, थोडासा सॉस पण ॲड कर.
नको नको, सॉस नको, मला सॉस नाही आवडत. पिझ्झावरती सॉस टाकणं म्हणजे लय मोठं गुन्हा आहे बाबा, तुला नाही माहीत. हा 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 मका बिका जो येतोय ना मध्ये, मस्तच चव लागते.
हम्म.
म्हणजे मक्यामुळे गोड, परत मध्येच ते ॲलिपेनो खाल्ल्यामुळे आंबट आणि चीजचा फ्लेवर जो येतो ना, एक नंबर लागतंय ते.
हां.
आणि ते कुरकुरीत असल्यामुळे ना अजून मस्त लागतंय. मित्रांनो, हा पिझ्झा जर खायचा असेल तुम्हाला घणसोलीलाच यायला लागेल. आणि यायचं कुठे आहे तर पिझ्झा बोटला, हा निओपॉलिटन पिझ्झा खायला. नक्की हा पिझ्झा ट्राय करा आणि आम्हाला इंस्टाग्रामवर नक्की टॅग करा. आणि ह्या ज्या काही लोकेशन आहेत जिथे आम्ही गेलो आहे, ह्या सर्व लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत, तर डिस्क्रिप्शन एकदा चेक करा. आणि तुम्हाला आजच्या दिवसातली कोणती डिश आवडली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. की हा पिझ्झा जो असतो, ह्याचा जो हा समोरचा बेस असतो ना, हा खूप थिन असतो आणि साईडला खूप थिक असतं हे असं क्रिस्पी. आणि जे ह्यांनी सॉसेस वगैरे सगळं मिक्स करून टाकलं आहे ना, ते एक नंबर लागतं आहे. आणि त्यासाठी मी नक्कीच त्याला ग्रीन सिग्नल देईन. हा पिझ्झा देखील 189 की 190 रुपीजचा आहे आणि मला वाटतं दोघात तुम्ही खाऊ शकता.
हम्म. हां.
तर हा नक्कीच एक माझ्यासाठी ग्रीन सिग्नल आहे. आणि आता आम्ही हा पिझ्झा संपवतो. लक्ष्मण, तू खूप भारी भारी ठिकाणी नेतोयस.
आता फक्त तीनच स्पॉट झालेत, बाकीचे पण एक्सप्लोअर करू.
नक्कीच नक्कीच लक्ष्मण, एक्सप्लोअर करूया. तर आता आपण आपल्या पुढच्या लोकेशनला भेटू. चला मग.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपल्या चौथ्या लोकेशनला, जे आहे शिवकृपा फ्रँकी. तर माझा हा नेहमीचा येण्या जाण्याचा रूट आहे, तर इथे नेहमीच गर्दी असते. तर तो आज आलाच आहेस, तर आज आपण इथे फ्रँकी ट्राय करूया.
चालेल. फ्रँकी आपण महाबळेश्वरला ट्राय केले, नेरुळला ट्राय केले, वाशीला ट्राय केले, इथे पण ट्राय करूया. चला मग बघूया.
तर क्षितिज, आपली फ्रँकी आलेली आहे, तर आपण आता ती टेस्ट करूया.
बरोबर, उद्घाटन करूया तिचं. उद्घाटन नाही, ओपनिंग. हा हा, वास तर मस्त येते रे लक्ष्मण.
हा हा हा
आता ट्राय करून बघूया कशी लागते.
टेस्ट करू.
मस्तच बनवले रे, एक नंबर आहे.
मस्त बनवले.
ह्याच्यामध्ये ना एक असा मला वाटतं केचप टाकलंय का काय काय माहीत नाही, पण जरासा गोड फ्लेवर येतोय.
हा,
आणि मंचुरियन पण खूप क्रिस्पी आहे, तुम्ही बघू शकता. एकदम असे जरा करपवलेत त्यांनी मंचुरियन, पण खूप छान लागतंय. शिमला मिरची वगैरे त्याच्यामध्ये म्हणजे लगेच लागतंय, कच्ची शिमला मिरची, कांदा बिंदा, त्याची टेस्ट लागते एकदम प्रॉपर आणि खूप छान लागते ही फ्रँकी. आणि लक्ष्मण, ही जी रोटी आहे ना, ही खूप म्हणजे अशी पातळ रुमाली रोटी असल्यासारखे, त्याच्यामुळे खूप चव म्हणजे एक नंबर लागते, अप्रतिम.
आता मला समजलं की इथे गर्दी का असते जास्त.
आता तुला पण समजलं आणि मला पण समजलं गर्दी का असते. मी जर कधी आलो इथे, नक्की इथे फ्रँकी काय ट्राय करायला येईन मित्रांना घेऊन.
हो हो,
तर मित्रांनो, ही फ्रँकी 40 रुपयाची होती आणि टेस्ट ह्याची अप्रतिम आहे. तर ही फ्रँकी माझ्यासाठी नक्कीच ग्रीन सिग्नल आहे. लक्ष्मण, तुझ्या दोघांकडून ग्रीन सिग्नल दिलेला आहे, बार उडवलेला आहे.
माझ्यासाठी पण ग्रीन सिग्नल आहे.
आता आम्ही ही फ्रँकी संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला मग
तेच आता आपण आलेलो आपल्या पाचव्या लोकेशनला.
गाडी घ्यायला.
नाही रे, इथे आईस्क्रीम खूप फेमस आहे.
अच्छा, मग घेऊया ना आईस्क्रीम. कोणता आईस्क्रीम घ्यायचं?
माझा इथे अमेरिकन ड्रायफ्रूट आणि मावा फेवरेट आहे, तू पण ट्राय कर.
हां चालेल, मागूया. आता एक अमेरिकन ड्रायफ्रूट आणि मावा.
तर आपण आता आईस्क्रीम घेतलेली आहे, तू टेस्ट कर आणि सांग.
बरोबर. मला वाटतं हा अमेरिकन ड्रायफ्रूट जो आहे ना, हा मी खाल्लाय आधी पण, जो सानपाड्याचा तो टावरवाला व्हिडिओ होता बघ, त्याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त हाच आवडलेला आहे.
अच्छा,
ह्याच्यावरती जे जेली आहे ना, त्याच्यावरून मला आठवलं.
हां,
हां हां हां, एक नंबर लागतो रे, एक नंबर.
माझा तर फेवरेट आहेत दोन्ही पण.
आता हा माझा फेवरेट झालाय. मस्त आहे. त्याच्यामध्ये जे क्रंचेस येत आहेत ना मध्ये, बदाम बिदाम, परत हे काय काय टाकलंय मला वाटतं जेली वगैरे, मस्त लागतो त्याच्यामध्ये.
हां हां, ड्रायफ्रूट्स आहेत सगळे.
आणि जी क्रीम आहे ना, विरघळते रे तोंडात गेल्यावर लेक्सी.
हा मावा ट्राय कर. हां,
मावावाला ट्राय करतो आता मी. माव्याचं मी आईस्क्रीम खाल्ला नाही, कुल्फी वगैरे खाल्ली आपली नॉर्मली.
अच्छा,
भाई, अप्रतिम आहे रे. जो काय बोलतो, एक नंबर चॉईस आहे हा.
माझा आणि माझ्या मम्मीचा फेवरेट आहे मावा.
जो लागतोय ना, त्या बदामाचे काप येत आहेत मध्ये मध्ये आणि जो मावा, बाबा बाबा, गावाला आल्यासारखं वाटायला लागले रे मावा बिवा खाऊन.
हा. <laughs>
तू हा खाल्लास?
हा, मी ट्राय केलाय. मी तर नेहमीच ट्राय करतो.
मस्तच आहे. खरं तर लक्ष्मण, मला ना इकडे असं चालता चालता बघून वाटलं नव्हतं इथे गाड्या बिड्या ठेवल्यात.
हा,
मला वाटलं नव्हतं की इथे आईस्क्रीम भेटत असेल, पण अप्रतिम आईस्क्रीम भेटतंय रे. जर मित्रांनो Ghansoli station सरळ चालत आलात तर नक्की या हंसिका आईस्क्रीमला व्हिजिट करा. आणि जसं लक्ष्मणनी सांगितलं, अमेरिकन ड्रायफ्रूट आणि मावा, जे की त्यांच्या मम्मीचं पण म्हणजे आवडीचं आहे, खाऊन बघा भाई, एक नंबर मजा येते.
मावा
तर मित्रांनो, हे जे आईस्क्रीम आहे ना, 20 रुपयाचं आहे. 20 रुपयामध्ये एक स्कूप देतात. एकदम पॉकेट फ्रेंडली आहे, वर्थ आहे. आणि जी चव आहे ना, अप्रतिम आहे, अप्रतिम. त्याच्यासाठी माझ्याकडून नक्कीच हा ग्रीन सिग्नल आहे.
माझ्याकडून तर 100%.
तुझं तर मला माहीतच आहे ग्रीन सिग्नल असणार आहे, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
<laughs>
आणि आता आम्ही हे आईस्क्रीम संपवतो. आज जे लक्ष्मणनी स्पॉट फिरवलेत ना भाई, एक नंबर स्पॉट्स आहेत. आता मला उत्सुकता लागली की कोणता पुढचा स्पॉट आहे. लक्ष्मण, आता लेवल एवढा झालाय, वरती अजून जायचं आपल्याला.
हा
तर मित्रांनो, आम्ही आईस्क्रीम संपवतो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला मग.
क्षितिज, आता आपण आलो आहोत आपल्या लास्टच्या लोकेशनला, जे आहे Kulfi lounge. तर इथे आपण ट्राय करूया कुल्फीज.
बरोबर. आईस्क्रीम खाऊन तर माझ्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत. आता कुल्फी खाऊन बघूया कशी कुल्फी लागते. आणि चल मग, बसलाय काय, ट्राय करू कुल्फी. चला मग.
एक मावा मलाई घेऊया
चालेल. इथे दोन वेगळे वेगळे व्हरायटी आहेत. कॅन्डी कुल्फीमध्ये आपण मावा मलाई घेऊ आणि स्पेशल कॅन्डी कुल्फीमध्ये
आणि ब्लूबेरी ट्राय करू.
चालेल ब्लूबेरी ट्राय करू. तर लक्ष्मण, कुल्फ्या तर आलेले आहेत, उघडून तर बघूया. आणि मलाईवाली मी ट्राय केली आधी पण, आणि ही जी ब्लूबेरीची आहे ना, ही मी पहिल्यांदा ट्राय करणार आहे. आतापर्यंत आम्ही एकदा कुल्फी ट्राय केलेली आहे, मला वाटतं गुलकंद फ्लेवरची, सीवूडचा व्हिडिओमध्ये. जर सीवूडचा व्हिडिओ बघितला नसेल मित्रांनो, तर जाऊन सीवूडचा व्हिडिओ बघा. त्यात देखील आम्ही खूप युनिक युनिक पदार्थ ट्राय केलेले. आता ही ब्लूबेरी कुल्फी ट्राय करूया, पण त्याच्या आधी मलाई कुल्फी ट्राय करू. कशी वाटते?
मस्त आहे. मलाईचा फ्लेवर आहे.
काय बघू जरा. प्रॉपर मलाईचा फ्लेवर लागतो रे आणि विरघळते भाई, एक नंबर आहे.
हा.
जी म्हणजे काय बोलतो ते, त्याचा जो टेक्स्चर असतो ना मलाईचा, जरा असं क्रीमी आणि रफ रफ तो लागतो या कुल्फीमध्ये.
हा
आणि असं थंड असल्यामुळे काय असं बर्फ म्हणजे बर्फ खाल्ल्यासारखं नाही लागत आहे, प्रॉपर कुल्फी मलाईची लागते. खूप छान आहे ती मलाईची कुल्फी. आता ब्लूबेरीची ट्राय करूया.
हा
हा सुगंध ब्लूबेरीचा येतो बघ.
हा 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 हा
हां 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 ब्लूबेरी केक खाल्लेस?
मी कधी ट्राय तर नाही केला, पण आता आईस्क्रीम ट्राय करतो.
क्रीमी आहे ना, ब्लूबेरीचा केक असतो ना, तशी लागते.
हां.
स्टार्टिंगला गोड लागेल आणि नंतर बघ थोडंसं आंबटसारखा फ्लेवर येतं.
ऑसम.
म्हणजे खूप युनिक युनिक फ्लेवरची कुल्फी आहे.
हां,
मी पण ही पहिल्यांदाच खाल्ले, पण एक नंबर लागते रे.
हो, मस्त आहे.
ह्याच्यात पण टेक्स्चर तसंच आहे. जो ते म्हणजे त्यांनी जी क्रीम वापरले ना, कदाचित खूप चांगली वापरले. नाव जसं आहे कॉफी काय Kulfi lounge, तशी प्रॉडक्ट पण आहे.
Kulfi lounge. हां,
कुल्फी एक नंबर आहे. मित्रांनो, आता वेळ झाली सिग्नल यायची. जर मला ही कुल्फीची प्राईस बघितलं तर ती 25 रुपये होती आणि मला वाटतं ही ब्लूबेरीची कुल्फी आहे ही 50 रुपयाची होती. तर लॅक्सी, तुला काय वाटतं की कोणता सिग्नल देशील तू?
माझ्या मते तरी हा ग्रीन सिग्नल आहे.
नक्कीच, तर माझ्या मते देखील हा ग्रीन सिग्नल आहे आणि कुल्फी ब्ल्यू जरी दिसत असेल, ब्लूबेरीची असेल तरी नक्कीच ग्रीन सिग्नल आहेत या दोन्ही कुल्फी. तर लक्ष्मण, अजून कोणता स्पॉट?
आजच्यासाठी आज आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला अजून नवीन स्पॉट्स पाहिजे असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगावं.
आणि जर आतापर्यंत व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आजच्या ह्याच्यातल्या कोणत्या डिश तुम्हाला आवडल्या हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मेहनत खूप चालले, जरा करा ना सबस्क्राईब. आई ग, कुल्फी पडली. आम्ही तुम्हाला आता ही कुल्फी संपवतो आणि भेटतो थोड्या वेळात.
तर क्षितिज, कसे वाटले तुला आजचे स्पॉट्स?
हा तुझा प्रश्नच चुकीचा आहे लक्ष्मण. मला आजचे स्पॉट्स खूप आवडले. मेन म्हणजे मला काय आवडलं माहिती आहे का, जितक्या स्पॉट्सला आपण गेलो ना त्या प्रत्येकाची प्राईस रिझनेबल होती, क्वालिटी पण खूप चांगली होती जेवणाची आणि क्वांटिटी वाईज पण खूप चांगलं होतं. ओव्हरऑल तर मी ग्रीन सिग्नल दिलेलाच होता, पण आता मला वाटतं मी तुला देखील एक ग्रीन सिग्नल देतो. आणि मित्रांनो, तुम्हाला देखील कसे वाटले आजचे स्पॉट हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आतापर्यंत पाहत असाल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.
पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा, प्या आणि चटपटीत राहा.
खा, प्या आणि चटपटीत राहा.
Bye bye.
Bye bye.
आणि कोणती लास्ट काय होती?
तर क्षितिज, आपले चायनी, सॉरी, तर तू बाहेर विचारत होता ना कोणता पिझ्झा आपण खायचा टेस्ट, सॉरी. तर आपण आता, सॉरी क्षितिज, आता आपण आलेलो आहोत आपल्या, सॉरी, खा.
तोपर्यंत खा. थांब थांब थांब, चुकलं माझं, इकडे गेलं का?